नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महापालिका कर्मचारी सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी यावर्षी सत्तावीस गावांचे नितीन भगवान देसले यांची निवड करण्यात आली आहे. कर्मचारी संघटनेच्या सर्व सभासदांनी एकमताने हा निर्णय घेतला आहे. अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महापालिका कर्मचारी मुख्यालयात कर्मचाऱ्यांकडून नितीन देसले यांचे अभिनंदन करण्यात आले.
यावेळी अजय पवार, माजी अध्यक्ष संजयजी, श्रीपाद पाटील, लालू पाटील, संतोष बाबडे, रामा भोईर, अश्विन बडवणे, गुरुनाथ भंडारी, रामा म्हात्रे आदींसह इतर सभासदांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन देसले यांचे अभिनंदन केले. यावेळी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहाने माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येईल असे नवनिर्वाचित अध्यक्ष नवीन नितीन देसले यांनी म्हटलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन दोन हजार पंचवीस साठी कर्मचारी संघटना माघी गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी सत्तावीस गावचे नितीन भगवान देसले यांची निवड. महानगरपालिका कर्मचारी मुख्यालयात सभासदांनी एकमताने नितीन देसले यांची बिनविरोध अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. यावेळी अजय पवार, माजी अध्यक्ष संजयजी, श्रीपाद पाटील, लालू पाटील, संतोष बाबडे, रामा भोईर, अश्विन बडवणे, गुरुनाथ भंडारे, रामा म्हात्रे आदींसह इतर सभासदांनी उपस्थित राहून अभिनंदन केले. यावेळी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहाने माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येईल, तसेच गोरगरिबांना काही मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करू असे नवनिर्वाचित अध्यक्षा नितीन देसले यांनी सांगितले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन दोन हजार पंचवीस करता अध्यक्ष म्हणून श्री नितीन शेलार यांची बिनविरोध निवड झाली, नितीन देसले यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांना सर्व सभासदांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
माझं अध्यक्षपद निवड केल्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि मंडळीचं आभार मानतोय. आणि जसं दरवर्षीप्रमाणे उत्सव साजरा होतो तसंच आम्ही याही वर्षी चांगला उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करू आणि बाकीचं काही गोरगरिबांना काही देण्याचा प्रयत्न करू आम्ही आणि त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.